मुलांच्या लग्नाच्या आमिषाने अनेकांची फसवणूक झाल्याचा प्रकार अहिल्यानगर जिल्ह्यात घडलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात सध्या लग्न जुळवणाऱ्या वधूवर सूचक केंद्र या नावाखाली सुरू असलेली फसवणुकीची मालिका चिंतेचा विषय बनली आहे. अनेक सोयरीक दलालांचाही सुळसुळाट वाढलाय. मुलांची लग्न होत नाही या भीतीनं अनेक पालक चिंतेत असतात. आजही अनेक पालक माझ्या मुलाचं लग्न झालं की झालं या मानसिकतेत आहे. पण लग्न म्हणजे फक्त एक सोहळा नसून तो आयुष्याचा पाया असतो. फसवणूक, खोटी ओळख आणि पैशांच्या आमिषावर उभे असलेले लग्न कधीच टिकत नाही. मुलाच्या आयुष्यापेक्षा महत्त्वाचं काहीच नसतं. मग फसवणूक करून लग्न लावण्याची घाई कशाला? या परिस्थितीचा फायदा घेत काही दलाल आता बाहेरून शिकलेल्या किंवा गरिबाच्या मुली आणतो, तुमच्या मुलाचं लग्न लावून देतो असं आश्वासन देत निरपराध कुटुंबांना आर्थिक आणि मानसिक फसवणुकीच्या जाळ्यात ओढतायत. यात अनेक पालकांची फसवणूकही झाली. पंचवीस ते पस्तीस वयोगटातील अनेक मुलांचे विवाह अद्याप न झाल्याने त्यांच्या पालकांकडून दलालांना लग्न जमवण्याचं काम दिलं जातं. हे दलाल सुरुवातीला मुलगी पाहण्यासाठी दहा हजार रुपये मागतात. त्यानंतर बनावट पत्त्यावर भाड्याच्या घरात राहणाऱ्या मुली दाखवून पालकांची दिशाभूल केली जाते. तर या मुलींची ओळख पटवण्यासाठी बनावट आधार कार्ड वापरलं जात असल्याचंही उघड झालंय. बोलणी ठरल्यावर मुलाकडून मुलीच्या घरच्यांना चार ते पाच लाख रुपयांची रक्कम देण्याची मागणी केली जाते. लग्नाआधी अर्धी रक्कम आणि लग्नाच्या दिवशी उरलेली रक्कम दिली जाते. त्यातील एक लाख रुपये तर दलालाकडेच जातात. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे काही मुलींची एका मागोमाग पाच ते सहा ठिकाणी लग्न लावून देण्यात आली आहे आणि लग्न झाल्यानंतर रात्रीच या मुली घरातील दागदागिने घेऊन पसार होत आहेत. बहुतेक प्रकरणात पूर्वनियोजित गाडी घराबाहेर तयार असते. रात्री बारा ते एकच्या दरम्यान मुलगी आणि तिच्यासोबत आलेली महिला घर सोडून पळून जातात. सकाळी उठल्यानंतर नवरी गायब झाल्याचं लक्षात येते. घरच्यांनी दलालाशी संपर्क साधल्यावर तो मात्र हात झटकतो. माझं काम लग्न लावून देण्यापर्यंतच होतं अशीच प्रतिक्रिया देतो. तर या फसवणुकीमुळे अनेक कुटुंब आर्थिक आणि मानसिकदृष्ट्या उद्ध्वस्त झाली आहे. फसवणूक झालेल्या पालकांकडून पोलीस विभागाने तातडीने गुप्त पथक तयार करत या दलालांवर बंदोबस्त करण्याची मागणी होतीये. तर अनेक गावात दलालांची माहिती गावातील लोकांकडे असून त्यांनी पुढे येऊन पोलिसांना ती देणं समाजाची जबाबदारी आहे. तर अशा घटनांमुळे आता पालकांनी सावध राहण्याची गरज निर्माण झाली आहे. मुलांचं लग्न उशिरा झालं तरी चालेल, पण फसव्या लग्न मांडवात मुलांचं आयुष्य अडकवू नये. पालकांनी आपल्या मुलांच्या भवितव्याच्या दृष्टीने सावधगिरी बाळगणं काळाची गरज आहे. मुलांचं लग्न व्हावं म्हणून काहीही करा या मानसिकतेचा फायदा हे फसवे दलाल घेतात आणि त्यामुळेच पालकांनी आता जागं व्हावं, आपल्या मुलांना व्यवसायात किंवा आत्मनिर्भरतेकडे वळवावं आणि अशा फसव्या दलालांपासून सावध राहावं असं आवाहन करण्यात येत आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.